विशाल पाटीलयांना जत शहरात मताधिक्य देण्यात कार्यकर्त्यांनी मारली बाजी; सुजय नाना शिंदे व परशुराम मोरे यांना स्वतःच्या प्रभागात दिला मोठा लीड. सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार खासदार विशाल पाटील यांना एक लाख मताधिक्यानं विजय मिळालाय. जत मतदारसंघात निराशा झाली असली तरी काही नेत्यांनी आपल्या नेत्यासाठी जीवाचं रान केलंय. त्यात सुजय शिंदे, परशुराम मोरे, अण्णा भिसे, जयश्री मोटे, शुभांगी बन्नेनवर, निलेश बामणे, भूपेंद्र कांबळे, इम्रान गवंडी, साहेबराव कोळी, मुन्ना पखाली, प्रकाश माने यांचा वाटा आहे. माजी नगरसेवक परशुराम मोरे यांच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये जत शहरात सर्वात जास्त मताधिक्य विशाल पाटील यांना मिळालं. प्रभागात एक हजार एकोणचाळीसच्या आसपास मतदान विशाल पाटील यांना झालं. या प्रभागात दोन बूथ असून एक हजार दोनशे त्र्याण्णव पैकी एक हजार एकोणचाळीसच्या आसपास विशाल पाटील यांना मतदान मिळालं असून या ठिकाणी परशुराम मोरे यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर पडला.